नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, पन्नास पंचावन्न वर्षी अथवा तीस वर्षे सेवा झालेल्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्तीबाबत पुनर्लोकन जी आर निर्गमित दिनांक एक सात दोन हजार पंचवीस. मृदा व जलसंप जलसंधारण विभाग मार्फत दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या निर्णयानुसार पंच पन्नास पंचावन्न वर्षी अथवा तीस वर्ष सेवा झालेल्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सक्तीची निवृत्तीबाबत पुनर्लोकन समितीचे गठन करण्यात आले आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहेत की नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीच्या नियम दहा चार नियम पासष्ट अ नुसार सार्वजनिक हितास्तव अकार्यक्षम व संशयास्पद सचोटीच्या अधिकारी कर्मचारी यांना वयाच्या पन्नासाव्या पंचावन्नाव्या वर्षी अथवा तीस वर्षे सेवा यापैकी जे अगोदर घडेल तेव्हा सेवेत राहण्याची पात्र अपात्रता आजमावणीकरिता सदर अधिकारी काम काम करण्यास सुयोग कार्यक्षम अधिकारी कर्मचारी यांना शासन सेवेत पुढे चालू ठेवावे व अकार्यक्षम तसेच संशयास्पद सचोटी असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना शासन सेवेतून मुदतपूर्व निवृत्त करण्याचे शासनाचे धोरण आहे. सदर निर्णयाच्या अनुषंगाने मृदा व जलसंधारण विभाग अधीनस्थ पुनर्लोकनकरिता पात्र होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना वयाच्या पन्नास पंचावन्न वर्षापलीकडे अथवा अर्हता अर्हताकरी सेवेची तीस वर्षे सेवा पूर्ण झालेल्याची सेवेत राहण्याची पात्रता अपात्रता तपासून त्यांची पुनर्लोकनकरिता शिफारस करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर पुनर्लोकन समितीमध्ये सह उपसचिव आस्थापना, मृदा व जलसंपद जलसंधारण अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली तीन सदस्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.